प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण maan khatav vidhansabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष मजबूत करण्यासाठी prabhakar deshmukh यांनाच लक्ष घालावं लागेल या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये सलग चौथ्यांदा jaykumar gore हे भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत, म्हणजेच आमदारकीचा चौकार त्यांनी मारलेला आहे. त्यांच्या विरोधात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून prabhakar gharge हे उमेदवार होते, परंतु prabhakar gharge यांचा जवळजवळ एकोणपन्नास हजार मतांनी पराभव झाला. त्यामुळे अर्थातच maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये jaykumar gore यांच्या रूपात भारतीय जनता पक्षाचं म्हणजेच महायुतीचं वर्चस्व वाढलेलं आहे. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीची सरकार सत्तेवरती आहेत, त्यामुळं सत्तेचं मोठं पाठबळ हे jaykumar gore यांना मिळणार आहे आणि त्या पाठबळाच्या आधारावरती maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व आणि पर्यायाने महायुतीचं वर्चस्व अधिक कसं वाढेल या दृष्टीनं jaykumar gore हे दमदारपणे पावले टाकतील असं सध्याचं चित्र आहे. परंतु jaykumar gore यांच्यासमोर आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तुल्यबळ आव्हान पाहायला मिळत होतं, परंतु पुन्हा एकदा सत्ता महायुतीची आल्यामुळं आणि महाविकास आघाडीला पुन्हा एकदा विरोधी पक्षात बसावं लागणार आहे. त्यामुळं सध्या महाविकास आघाडीकडे आणि विशेष करून maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जी काही मातब्बर नेते मंडळी आहेत त्यापैकी किती मातब्बर नेते मंडळी sharad pawar यांच्याबरोबर राहतील की यांच्यामधील नेते मंडळी भारतीय जनता पक्ष किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जाऊ शकतात अशा पद्धतीच्या चर्चा या सध्या होऊ लागलेल्या आहेत. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभागणी झाली आणि एक प्रकारे दोन गट पडले, त्यावेळी maan khatav मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यामध्ये माजी सनदी अधिकारी आणि sharad pawar यांचे विश्वासू निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे prabhakar deshmukh यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. prabhakar deshmukh यांनी गेल्या पाच वर्षामध्ये maan khatav vidhansabha मतदारसंघ खरं तर एक प्रकारे पिंजून काढलेला आहे. लोकांशी थेट त्यांचा जनसंपर्क आहे. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून जलसंधारणाच्या कामाच्या माध्यमातून त्यांनी थेट जनतेशी आपला संपर्क कायम ठेवलेला आहे. विधानसभा निवडणुकीत prabhakar deshmukh यांच्याऐवजी prabhakar gharge यांना उमेदवारी देण्यात आली. Prabhakar deshmukh यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात नाराज झाले होते. परंतु prabhakar deshmukh यांनी आपल्या समर्थकांची नाराजगी दूर केली आणि आपली संपूर्ण ताकद ही prabhakar gharge यांच्या मागे उभी केली. त्यामुळे जवळजवळ एक लाखापेक्षा अधिक मते ही prabhakar gharge यांना मिळू शकली. परंतु राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेवरती आल्यामुळं भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून, राजकीय समीकरणांचा विचार करून आणि भविष्यातील राजकारणाचा विचार करून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील maan खटावमधील नेते मंडळी, त्याचबरोबर पदाधिकारी हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर किंवा भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ शकतात असं चित्र काही प्रमाणात दिसत आहे. त्यामुळे अशा या संकटकाळच्या परिस्थितीत maan khatav vidhansabha मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं निष्ठावंत म्हणून prabhakar deshmukh यांना पुढे यावं लागेल आणि पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं जबाबदारी घ्यावी लागेल. कारण येणाऱ्या दोन तीन महिन्यानंतर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जर भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा पराभव करायचा असेल तर अर्थातच मान खटावमध्ये जर महाविकास आघाडीला मजबूत करायचं असेल आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मजबूत करायचं असेल तर prabhakar deshmukh यांना पुन्हा एकदा पक्षाची सूत्र हाती घ्यावी लागतील. कारण राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आणि एकंदरीत महायुतीचं सरकार सत्तेमध्ये असल्यामुळं आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा प्रभावशाली नेता मुख्यमंत्री पदावरती असल्यामुळं, त्याचबरोबर अजित पवार, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचीही साथ ही देवेंद्र फडणवीस यांना असणार आहे. त्यामुळं राज्यामध्ये शतप्रतिशत महायुतीचा प्रभाव कसा वाढेल याच दृष्टीनं खरं तर महायुतीची पावलं पडणार आहेत. आणि maan खटाव मतदारसंघात jaykumar gore यांच्या रूपात सलग चौथ्यांदा आमदार भारतीय जनता पक्षाचा निवडून आलेला आहे.
jaykumar gore हे मातब्बर नेते म्हणून ओळखले जातात. या मतदारसंघात त्यांना मानणारा कार्यकर्ता वर्ग, त्याचबरोबर मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे आणि एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी म्हणून jaykumar gore यांना ओळखले जाते. jaykumar gore यांचं नाव मंत्रिपदाच्या चर्चेमध्ये सुद्धा आहे, परंतु जरी त्यांना मंत्रिपद मिळालं नाही तरी सुद्धा महायुती सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास निधी jaykumar gore हे maan khatav मतदारसंघामध्ये आणू शकतात आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा जनाधार वाढवू शकतात. अशा वेळी पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं आणि पक्षाचा जनाधार वाढवण्याच्या दृष्टीनं थेट जनतेशी संपर्क असणारा, जनतेच्या अडीअडचणी, जनतेचे प्रश्न समजून घेणारा नेता विरोधी पक्षांकडून सक्रिय असणं आवश्यक आहे आणि तो विश्वासू चेहरा म्हणून sharad pawar पुन्हा एकदा prabhakar deshmukh यांच्यावरती जबाबदारी देऊ शकतात. त्यामुळं जरी maan khatav मतदारसंघामध्ये abhaysingh jagtap, anil desai, prabhakar gharge यांच्यासारखे मातब्बर नेते जरी असले तरी सुद्धा sharad pawar prabhakar deshmukh यांच्यावरती पक्षवाढीची आणि पक्ष विस्ताराची जबाबदारी देऊ शकतात. कारण sharad pawar यांचे निष्ठावंत म्हणून prabhakar deshmukh यांना ओळखलं जातं. कारण अडचणीच्या काळात prabhakar deshmukh यांनी maan khatav मतदारसंघामध्ये एक हाती किल्ला लढवला आणि prabhakar deshmukh यांची इमेज ही जनतेमध्ये सुद्धा चांगली आहे, म्हणजेच त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे आरोप नाहीत आणि एकंदरीत प्रशासनामध्ये त्यांना काम करण्याचा मोठा अनुभव आहे. त्यामुळं जरी त्यांच्याकडे सत्ता नसली तरी सुद्धा प्रशासकीय अनुभवाच्या द्वारे आणि आपल्या राजकीय कौशल्याद्वारे maan khatav मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिवंत ठेवण्याचं, ते वाढवण्याचं आणि त्याचं संघटन मजबूत करण्याचं आणि पक्षामध्ये नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं चांगलं काम prabhakar deshmukh करू शकतात असं चित्र सध्या तरी maan khatav मतदारसंघामध्ये दिसत आहे. आणि prabhakar deshmukh हे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा म्हणजेच prabhakar gharge यांचा पराभव झाला तरी सुद्धा prabhakar deshmukh हे तितक्याच ताकदीने सक्रिय आहेत. त्यामुळं maan khatav मतदारसंघात prabhakar deshmukh ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची म्हणजे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पक्षाच्या पक्षाचं एक आशेचं किरण आहे किंवा त्यांच्याकडून sharad pawar यांना मोठ्या अपेक्षा असू शकतात असं सध्याचं जरी चित्र आहे. कारण राज्यामध्ये महायुतीची सरकार सत्ता असल्यामुळं राज्यातील बहुसंख्य नेते म्हणजेच महाविकास आघाडीचे, त्याचबरोबर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा पातळीवरील वेगवेगळे नेते पदाधिकारी भविष्यातील राजकारणाचा विचार करून अजित पवार यांच्याबरोबर आणि भारतीय किंवा राष्ट्र भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊ शकतात. अशा या अडचणीच्या काळात पुन्हा एकदा आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं Prabhakar deshmukhच उपयोगी येऊ शकतात याची जाणीव sharad pawar यांना आहे. त्यामुळं prabhakar deshmukh यांना maan khatav मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एकंदरीत महाविकास आघाडी मजबूत करण्याचं शिवधनुष्य पेलावं लागेल अशा प्रकारचं चित्र सध्या तरी दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.